नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar एषापृथ्वीमध्ये तुमचं स्वागत करते. बांगलादेशामध्ये ज्या काही घटना घडत होत्या त्यावेळेला तुम्हाला आठवत असेल, या ममता बॅनर्जी आहेत, त्यांचा सर्वधर्म सहभाव हा वळणवर आलेला होता. म्हणजे ज्या वेळेला शेख हसीना बांगलादेशामध्येच होत्या आणि तिथे सगळी आंदोलनं चाललेली होती आणि ती हिंसक आंदोलनं होती, त्यांच्यावर काय गोळीबार झालेले होते वगैरे वगैरे. आणि त्यावेळेला ममता बॅनर्जींना भयंकर चिंता लागून राहिलेली होती की ते जे कोणी आंदोलक आहेत त्यांचं कसं काय होणार आणि त्यांचे प्राण जे आहेत ते त्या वाचवू शकतात असं त्यांना वाटत होतं त्यावेळेला. तेव्हा त्या एकामागून एक निवेदनं देत होत्या की अशा पद्धतीने हिंसा झाली आणि जर का आमच्या दारामध्ये निर्वासित आले तर आम्ही त्यांना थांबवू शकणार नाही, माणुसकीच्या नात्याने आम्हाला त्यांना स्वीकारावं लागेल. फारच चांगलं आहे. आणि त्याच्यावरती ममता बॅनर्जी आणखी आपल्याला युनोच्या कुठल्या ठरावांच्या ग्वाही देत होती की बघा तो तो ठराव आहे ज्याच्यामुळे असं सांगितलं गेलंय की अशा पद्धतीने जर का निर्वासित तुमच्या दारी आले, त्यांच्या जीवाला जर का धोका असेल तर त्यांना तुम्हाला आत घ्यावं लागेल, माणुसकी दाखवावी लागेल. हा जो काही युनोचा कुठला काय ठराव आहे का काय आहे बाई साहेबांना माहिती. त्या आपल्याला सांगत होत्या की ह्या ठरावानुसार मला त्यांना घ्यावं लागेल. काय एक लक्षात घ्या तुम्ही की ममता बॅनर्जी आहेत या बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री आहेत, त्या भारताच्या पंतप्रधान नाहीत. एखाद्या देशांनी दुसऱ्या देशामधले जे नागरिक आहेत त्यांना आपल्या सीमेमध्ये सामावून घ्यायचं का नाही, त्यांना प्रवेश द्यायचा का नाही, हे धोरण भारतासारख्या देशामध्ये इथलं केंद्र सरकार ठरवतं. ते केंद्र सरकार आज मोदींच्या हातात आहे आणि भरभक्कम आहे. सरकार एक दिलाने चाललेलं आहे, त्याच्यामध्ये कुठेही फाटाफूट नाही. अशा परिस्थितीमध्ये ममता बॅनर्जींनी अचानक हे परराष्ट्र धोरणाला हात कसा घातला याचं सर्वांना आश्चर्य वाटलं असेल. पण ममता बॅनर्जी आहेत, त्यांना काहीही करण्याची मुभा आहे, कारण त्या सेक्युलर आहेत. त्या सेक्युलर आहेत, एक लक्षात घ्या तुम्ही. त्यांना ती आंदोलनं चालली होती त्या निदर्शकांवरती ज्या वेळेला ऍक्शन घेतली हसीना वाजेदनी, तेव्हा त्यांना त्रास झालेला होता त्यांच्या मनाला. त्याच्यानंतर ते हिंदू तिथे पोळपाटले गेले आणि त्यांची घरं लुटली गेली, आया बहिणींची अब्रू लुटली गेली, देवळं पाडली गेली, त्यांची विटंबना झाली, जाळपोळ झाली. ज्या बांगलादेशींना फुकट अन्न पुरवत होतं इस्कॉन, अत्यंत वाईट परिस्थितीत, पुराच्या परिस्थितीत सुद्धा त्या इस्कॉन मधल्या हिंदू महंतांना सुद्धा त्यांनी अटक करून दाखवलेली आहे. हे सगळं होत होतं तेव्हा ममता बॅनर्जी चुप्प बसलेल्या होत्या. त्यांना हिंदूंवरच्या अत्याचाराची गंधवार्ताही नव्हती, तिथे त्यांना बघण्याची गरजही नव्हती. शेख हसीनांचं सरकार जेव्हा तिकडच्या मुस्लिम निदर्शकांवरती गोळीबार करत होतं किंवा काय लाठीमार करत होतं, तेव्हा त्यांच्या हृदयामध्ये ममता दाटून आलेली होती. आणि मग हा माणुसकीवरचा हल्ला जो आहे त्याच्यातून यांना मी सोडवू शकते असं त्या म्हणत होत्या. हिंदूंना सोडवायचं की नाही, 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 ते मोदी ठरवतील, ते आपण नाही ठरवायचं. मुस्लिमांचा निर्णय त्या स्वतःहून ताबडतोबीने घेत असतात. पुढे त्या असंही म्हणालेल्या होत्या की या पश्चिम बंगालमध्ये कोणीही जे काय कुठचं तुमचं 2 रुपयाचं राशन आहे आणि काय सरकारी ज्या सगळ्या योजना आहेत त्या योजनांसाठी तुमच्याकडे आधार आहे की नाही आम्ही बघणार नाही, पासपोर्ट आहे का नाही बघणार नाही, काही काही बघणार नाही. माणूस आहे ना, जिवंत माणूस आहे ना, मग त्याला मी ती मदत देणार असं त्यांचं म्हणणं होतं. आणि त्याच्यामध्ये कुठलाही खंड पडणार नाही. याचा अर्थ असा होता की खुलं आमंत्रण होतं, खुलं आमंत्रण होतं बांगलादेशातल्या लोकांना की या इथे वस्ती करा, मी तुम्हाला सगळं पुरवते. आणि मी पुरवते म्हणजे कोण? आईजीच्या जीवावर बाईजी उदार, आईजीच्या जीवावर बाईजी उदार, कारण ह्यांच्या पदराला काहीच काडीमोड लागत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांना काही तूस लागत नाही, खार लागत नाही, त्यामुळे कोण येईल त्याला सर्व काही द्यायला ममताजी तयार होत्या. अशा पद्धतीने त्याच नाही केवळ त्यांचे ते जे कोण मंत्री आहेत सिराज उद्दौला कोण, त्यांनी देखील अशीच विधानं केलेली तुम्हाला दिसतील. देशाचं परराष्ट्र धोरण आहे त्याच्यामध्ये निदान आपण नाकं खुपसू नये इतका साधा संकेत सुद्धा ह्या लोकांना पाळता येत नाही. तर अशा पद्धतीने या ममता बॅनर्जी ज्या आहेत त्या अशा मोठ्या झेंडा घेऊन उभ्या असतात नेहमी त्या. बघत ना तुम्ही तुमचं त्यांचं बोलणं कसं आहे, तो बोलणं म्हणजे एखादा युनियन लीडर आहे तो, म्हणजे त्या राज्यावर चीफ मिनिस्टर असोत की त्या विरोधी पक्ष नेते, आपल्याला कळतच नाही त्यांच्या बोलण्यावरून, त्यांच्या भाषेवरून, त्यांच्या आविर्भावावरून ह्या सत्ताधारी आहेत का विरोधी पक्षात बसले त्याचा मागमूस लागत नाही तुम्हाला. एकाच पद्धतीचं बोलणं आहे. आणि मग त्या बोलत असतात त्यावेळेला आपल्यालाही आश्चर्य वाटतं की काय नेमकं काय करायचंय काय ह्या बाईसाहेबांना. आणि गंमत अशी की या बाईसाहेबांच्या मागे तिथली जनता देखील उभी आहे, म्हणून तर त्या इतकी वेळा निवडून येऊ शकल्या. कोणाच्या मदतीने निवडून येतात, कशा निवडून येतात, तिथे काय गैरप्रकार चालतात ह्याच्याविषयी बोलायचं नाही. निवडणूक झाल्यानंतर ज्या प्रदेशामध्ये त्यांना मतं मिळत नाहीत तिथल्या लोकांना चेचून काढायला ते तयार असतात, कुठेही कमी पाडत नाहीत. सरते शेवटी कंटाळून लोक मतं देत असतील कदाचित, सांगता येत नाही, त्याची चौकशी सुद्धा होत नाही.
कुठूनही झालेली नाही आतापर्यंत. असो, तर या सगळ्या ममता बॅनर्जी ज्या आहेत त्या त्या दिवशी अचानक अचानक भवनाच्या विधान भवनाच्या पटलावरती उभ्या राहिल्या आणि त्यांनी एक बेफाम वक्तव्य करून टाकलं. आणि ते वक्तव्य जे होतं ते मित्रांनो, बांगलादेशमधले कोणी रिटायर्ड सेना अधिकारी आहेत त्यांच्या वक्तव्यावरती बाईसाहेब प्रत्युत्तर देत होत्या. लक्षात घ्या, ते रिटायर्ड जो कोणी आर्मी ऑफिसर आहे त्यांनी काय सांगितलं की सिराज उद्दौला, लक्षात घ्या, सिराज उद्दौला म्हणजे कोण? सिराज उद्दौला हा तो सत्ताधारी जो बंगालवरती वरवंटा फिरवत होता, पूर्णपणे वरवंटा फिरवत होता. त्याची आणि इंग्रजांची लढाई झाली, प्लासीची लढाई जी तुम्हाला आता आठवत असेल, 1700 बहुतेक 53ची लढाई असावी, त्याच्यामध्ये इंग्रजांनी सिराज उद्दौलाचा पूर्ण पराभव केला. आणि त्या पराभवानंतर सिराज उद्दौलाचं जे साम्राज्य आहे ते ब्रिटिशांच्या पहिल्यांदाच हातामध्ये आलं. हे जे काही साम्राज्य होतं सिराज उद्दौलाचं ते कुठे कुठे होतं, तर ते म्हणजे केवळ पश्चिम बंगालमध्ये नाही, ते पूर्व बंगालमध्ये पण होतं, ते ओडिसात पण पसरलं होतं, ते बिहारमध्ये पण पसरलं होतं. तर इतकं जे सगळं विस्तीर्ण साम्राज्य सिराज उद्दौलाचं आहे तो आमचा बांगलादेश आहे आणि तो आम्ही हातात घेतल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, असं बांगलादेशमधला एक तो निवृत्त कोण लष्करी अधिकारी आहे त्यांनी बांग ठोकली, त्यांनी बांग ठोकली. दुसरा एक कोणतरी लष्करी अधिकारी त्यांनी सांगितलं हे काय सगळं चाललेलं, आम्ही 4 दिवसात कलकत्त्याला पोहोचू, बांगलादेशच्या सैन्याची ताकद तुम्ही कमी लेखू नका, तुम्ही कमी लेखू नका, आम्ही 4 दिवसात कलकत्ता सर करू आणि सिराज उद्दौलाचं जे साम्राज्य आहे ते ताब्यात घेऊ. तर अशी ही सगळी दिवा स्वप्न त्या बंगाली ऑफिसरना पडतायत बांगलादेशच्या. की ठीक आहे, त्यांचं सोडून द्या, पण बाईसाहेबांना चिव आला त्याच्यातून. त्या बाईसाहेबांनी विधानसभेमध्ये उभं राहून सांगितलं की हे जे कोणी सद्गृहस्थ असं बोलतायत की त्यांना सिराज उद्दौलाचं हे पाहिजे आणि ते पश्चिम बंगाल, ओडिसा, बिहार हे सगळे प्रदेश आपल्याला जोडून घेणार आहेत, तर आम्ही काय लॉलीपॉप खात बसलोय का इकडे, लॉलीपॉप खात बसलोय का इथे, असं उत्तर ममता बॅनर्जींनी आपल्या पटलावरती दिलं. त्यांना अचानक आठवण झाली की तो बांगलादेश काय तो वेगळा आहे बाबा, तिथलं ते काय माणुसकी बिणुसकी जी आपण म्हटलं होतं तो गहीवर आला होता यांना आणि ती माणसं आत घेईन, त्यांना अन्न पुरवठा करीन, सगळं अन्न वस्त्र निवारा सगळं देतील, म्हणून त्यांना जे एक झटका आलेला होता मानवतेचा, तो सगळा गायब, ताबडतोब गायब. कारण तो माणूस काय म्हणतो की मी इथे येऊन सिराज उद्दौलाचं जे साम्राज्य आहे ते आम्ही ताब्यात घेऊ. ते ताब्यात घेऊ म्हटल्यानंतर बाईसाहेबांसमोर दोन पर्याय झाले. त्यांनी जर का ते ताब्यात घेतलं तर ह्यांचं मुख्यमंत्रीपद जाईल, आणि मुख्यमंत्रीपद गेलं तर बोलणार काय आणि कोणाशी आणि दाद मागायची कुठे? त्यांना दुसरा पर्याय आहे की त्यांना तो जो काही अखंड बांगलादेश आहे सिराज उद्दौलाच्या साम्राज्याचा, त्याचे पंतप्रधान व्हायला लागेल. पंतप्रधान तर होणं आत्ताच्या घडीला शक्य नाही, कारण त्यांना मग तिकडे, कारण ते इस्लामी राज्य आहे, शरिया चालू आहे, बाईसाहेब तर हिंदू आहेत असं त्या स्वतः सांगत असतात. कोणाला माहिती हिंदू आहेत का नाही आहेत त्या. सकाळी उठल्यावर त्यांना काय आठवतं आपल्याला माहिती नाही. सकाळी उठल्यावर त्यांना जर का वाटलं की बाबा मी सेक्युलर आहे तर ते सेक्युलर असतात. कधीतरी त्या हिंदू असतात, कधीतरी त्यांना हे आठवतं, कधीतरी त्यांना ते आठवतं. अशा पद्धतीमध्ये ममता बॅनर्जी ह्या दुर्गेच्या रूपामध्ये येऊन त्यांनी थेट धमकी दिलेली आहे की आम्ही काय लॉलीपॉप खात बसणार नाही. हो, पण बाईसाहेब, ह्या सगळ्या प्रकरणामध्ये तुम्ही का पडताय हा प्रश्न आहे. तुम्हाला बडबड करण्याची गरज, तुमचा हेतू काय हे सगळं बोलण्याचा, हा प्रश्न विचारण्याची पाळी आलेली आहे. कारण परराष्ट्र धोरणामध्ये तुमची ढवळाढवळ करून झाली, आता पुन्हा एकदा तुम्ही परराष्ट्र नाही, आता संरक्षण धोरणात सुद्धा तुम्ही ढवळाढवळ करताय. भारताचं संरक्षण कसं केलं जावं हे बघण्यासाठी भारताचं लष्कर खंबीर आहे, समर्थ आहे, शक्तिमान आहे. त्याचे निर्णय घेण्यासाठी लष्कर समर्थ आहे, त्यांना दिशा देण्यासाठी संरक्षण मंत्रालय आहे. तिथे एक संरक्षण मंत्री खास राजनाथ सिंग बसलेले आहेत, समर्थ माणूस आहे आणि त्या सर्वांच्या सोबत मोदी आणि मोदींचं कॅबिनेट आहे. परंतु हे सगळं धुडकावून लावून डायरेक्ट बाईसाहेबांनी आव्हान स्वीकारलं त्या लष्करी अधिकाऱ्याचं, तो निवृत्त आहे असं म्हणतात, आणि त्यांनी थेट उत्तर देऊन टाकलं की आम्ही काय लॉलीपॉप खात नाही म्हणून. म्हणजे एरवी त्या लॉलीपॉप खात असतील कदाचित, एरवी त्या लॉलीपॉप, लॉलीपॉप म्हणजे काय, यांचा सेक्युलरिझम हा लॉलीपॉपच आहे. लॉलीपॉप खाऊन दाखवतात त्या, पण आता त्यांच्या लक्षात आलं की आता लॉलीपॉप खाऊन उपयोग नाही. तेव्हा त्या बांगलादेशचा जो कोण अधिकारी आहे त्याला आपण आता ठणकावून सांगितलं पाहिजे. त्यांच्या लक्षात आल्यावर त्यांनी असो, ह्या ज्या काय सगळ्या कोलांटउड्या आहेत त्याच्यानी आता आमची करमणूक सुद्धा होत नाही. दिशाभूल तर विसरून जा ममता बॅनर्जी साहेब, बाई साहेब. हे सगळं जे आहे ना, जी कोलांटउड्या चाललेल्या आहेत त्या इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, you can fool all the people for some time, You can fool some people for all the time, but you can't fool all the people for all the time. सर्व काळ, सदा सर्व काळ सर्व लोकांना फसवता येत नाही, हे लक्षात घ्या. तेव्हा काही लोक जरूर शहाणे झालेले आहेत आणि ते शहाणे झालेले जे लोक आहेत ते तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.